नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेण नगरपालिकेचे आरक्षण जाहीर. राज्यातील महानगरपालिकेतील प्रभाग रचनांचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर नगरपालिकेचे आरक्षण केव्हा जाहीर होतील याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले असतानाच त्यातच उच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश दिल्यानंतर निवडणूक प्रक्रियेच्या कामाला वेग आला आहे. यामध्ये पेण नगरपालिकेत बारा प्रभागांमध्ये चोवीस जागांचे आरक्षण जाहीर झाले असून प्रभाग क्रमांक एक, एक अ महिला नामाप्र, एक ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक दोन, दोन अ महिला सर्वसाधारण, दोन ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक तीन, तीन अ नामाप्र महिला, तीन ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक चार, चार अ सर्वसाधारण महिला, चार ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक पाच, पाच अ सर्वसाधारण महिला, पाच ब नामाप्र सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक सहा, सहा अ सर्वसाधारण महिला, सहा ब अनुसूचित जाती सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक सात, सात अ नामाप्र महिला, सात ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक आठ, आठ अ सर्वसाधारण महिला, आठ ब नामाप्र सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक नऊ, नऊ अ सर्वसाधारण महिला, नऊ ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक दहा, दहा अ सर्वसाधारण महिला, दहा ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक अकरा, अकरा अ सर्वसाधारण महिला, अकरा ब अनुसूचित जमाती सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक बारा, बारा अ सर्वसाधारण महिला, बारा ब नामाप्र सर्वसाधारण असे आहेत. या आरक्षणामुळे इच्छुक उमेदवारांची नक्कीच धाकधूक वाढली आहे. पेण नगरपालिकेच्या सभागृहामध्ये प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांच्या अध्यक्षतेखाली प्रभागातील आरक्षणाची सोडत विद्यार्थ्यांच्या मदतीने काढण्यात आली. या सोडतीसाठी मुख्याधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी जीवन पाटील, प्रशासन अधिकारी गणेश सिंह ठाकूर, नगरपालिका कर्मचारी तसेच राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.